उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विनंती अमित शहानी फेटाळली, आता प्रत्येक मतदारसंघात भेटणार. देवेंद्र फडणवीस राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आणि त्या ठिकाणी दुसऱ्याची वर्णी लागणार या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. अमित शहासोबत झालेल्या बैठकीनंतर मोठा निर्णय झाला असून देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची विनंती फेटाळण्यात आली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्रीपदी कायम राहून देवेंद्र फडणवीस हे आता पक्ष संघटनेसाठी काम करणार आहेत. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते जनादेश यात्रेच्या माध्यमातून राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभेच्या निकालानंतर राज्यातील भाजपमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. देवेंद्र फडणवीस जर राजीनाम्यावर ठाम राहिले तर गिरीश महाजन यांची राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदावर वर्णी लागू शकते अशी चर्चा होती. त्यावर गिरीश महाजनांनी स्पष्टीकरण दिलं असून या निव्वळ अफवा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत राज्यातून पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आणण्याचं लक्ष्य असताना महायुतीला मात्र केवळ सतरा जागा मिळाल्या. त्यामध्ये भाजपाने राज्यात अठ्ठावीस जागा लढवून त्यांना फक्त नऊ जागा मिळाल्या, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने तीस जागा जिंकल्या. भाजप आणि महायुतीच्या या पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा देण्याची तयारी ठेवली होती. राज्य सरकारमधून आपल्याला मुक्त करावं अशी विनंती केंद्राकडे करणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. तसेच विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षासाठी काम करण्याचं असल्याचं त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांची बैठक. देवेंद्र फडणवीस हे आज दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल त्यांच्या निवासस्थानी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामध्ये या दोन नेत्यांनी फडणवीसांची सरकारमध्येच राहावे यासाठी मनधरणी केली आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये सुमारे अर्धा तास चर्चा झाली असून चर्चेचा तपशील मात्र मिळालेला नाही. राज्यातील प्रत्येक मतदारसंघात पोहोचण्याचा फडणवीसांचा प्रयत्न आहे. पुढच्या चार महिन्यात विधानसभा निवडणूक आहेत. पक्ष संघटनेमध्ये काम करून ती बळकट करण्याचा मानस देवेंद्र फडणवीसांचा आहे. त्यामुळे आपल्याला सरकारमधून मोकळं करा असा आग्रह फडणवीसांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केल्याची माहिती आहे. मात्र ही मागणी अमित शहानी फेटाळली आहे. राज्यातील आगामी निवडणुकांना निवडणूक लक्षात घेता जनादेश यात्रा करण्याचा देवेंद्र फडणवीसांचा निश्चय आहे. त्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघातील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे.